जीवनात यश मिळविण्यासाठी आणि बदल घडविण्यासाठी शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं साधन असून शिक्षणामुळे सामाजिक आणि कौटुंबिक आदर आणि वेगळी ओळख मिळण्यास मदत होते. चर्मकार समाजातील अनेक तरुण तरुणी आज उच्च पदावर कार्यरत असून त्यांनी समाजाच्या विकासासाठी पुढे यावे असे आवाहन राष्ट्रीय चर्मकार समाजाचे अध्यक्ष तथा राज्याचे माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांनी केलंय. Nashik च्या नांदूर नाक्यावरील शेवंता लॉन्स येथे राष्ट्रीय जिल्हा जिल्हा राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे आयोजित समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि संवाद मेळावा प्रसंगी अध्यक्षस्थानावरून घोलप बोलत होते. प्रमुख अतिथी म्हणून महासंघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भानुदास विसावे, दत्ता दत्तात्रय गोतिसे, आनंदा महाले आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महासंघाचे जिल्हाध्यक्ष श्रावण वाघ यांनी केले. समाजातील आजी माजी अधिकारी, पदाधिकारी आणि उद्योग व्यावसायिकांनी समाज दायित्व म्हणून महिन्यातून एक दोन दिवस बाहेर पडून समाजाला मदत आणि मार्गदर्शन करणं गरजेचं असल्याचंही बबनराव घोलप यांनी समाज बांधवांशी संवाद साधताना केले. यावेळी दिव्यांग असलेले आणि बँक व्यवस्थापक असलेले वैभव आहेर, दत्तात्रय गोतिसे, भानुदास विसावे यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन करून यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. यावेळी दहावी बारावीत यश संपादन केलेले विद्यार्थी, सेवानिवृत्त कर्मचारी, समाजात उल्लेखनीय कार्य करणारे व्यक्ती, शासकीय तथा खाजगी सेवेत नवनियुक्त कर्मचारी, पदवीप्राप्त विद्यार्थी, जेईई आणि नीट परीक्षा प्रा पात्र विद्यार्थ्यांचा सत्कार आणि गुणगौरव बबनरावजी घोलप आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
आज Nashik जिल्ह्यामध्ये गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. शेवंता लॉन्स जत्रा हॉटेलजवळ अतिशय मोठ्या उत्साहामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून राष्ट्रीय नेते बबनरावजी घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष श्रावण वाघ यांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये आजचा जो कार्यक्रम यशस्वी झाला, हा अभूतपूर्व आज या ठिकाणी यश त्यांना मिळालं. एवढ्या मोठ्या संख्येने चर्मकार समाज एकत्र आला आणि त्याच्यात जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करण्यात आला. त्यांच्या पाठीवरती आशीर्वादाची प्रेरणाची थाप या ठिकाणी बबनरावजी घोलप साहेबांनी दिलेली आहे. त्याच पद्धतीने आज सांगताना अभिमान वाटतो समाजाचा की आमच्या चर्मकार समाजाची एक भगिनी आणि एक मुलगा एम एस करण्यासाठी विदेशात जातो आहे, अमेरिकेमध्ये शिक्षण घेत आहेत. त्याच पद्धतीने आज समाज मोठ्या प्रमाणात आहे. आज जर बघायला गेलं तर MAHARASHTRA राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सैनिक हे पण एक चर्मकार आहे आणि चर्मकार समाज जे दिवसेंदिवस प्रगतीच्या पथावर वाटचाल करत आहेत, हे समाजाच्या दृष्टिकोनातून एक क्रांतीचं पर्व सुरू झालेलं आहे असं आम्हाला वाटतं. ज्या नानासाहेबांनी तीस वर्षा अगोदर जे रोपटं लावलं त्याला आता कुठंतरी वटवृक्षाचं रूपांतर झालेले आहेत. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सर्व लढवय्ये नेते, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आमच्या भगिनी या मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या आहेत आणि आजच्या कार्यक्रमामुळे हे गुणवंत विद्यार्थ्यांना खरोखर प्रेरणा मिळणार आहे, उत्साह मिळणार आहे आणि भविष्यात ते क्रांती करून समाजामध्ये चांगला आदर्श आदर्श स्थान निर्माण करतील असं आम्हाला वाटतं.
प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.